आमच्या लाडक्या लेकीला आशीर्वाद द्या. अरे उन्हा तानाचा उपाशी तापाशी तो बाप फिर फिर फिरला. आणि ज्या दिवशी ज्या दिवशी लाडक्या लेकीचं लग्न असतं त्या दिवशी दारामध्ये लग्न मंडप सजलेला आहे, पाहुणे मंडळी आलेली आहे. तुळशीला पाणी घालू लागली, पण दोन दोन धारा तिच्या डोळ्यातून येतात. आई म्हणते, बाई झाली ग बाई, माझी बाई परक्याची झाली. मी आई असून सुद्धा माझ्या लेकीवरती माझा काहीच हक्क राहिला नाही बाई. आई आई रडू शकते, पण बाप बाप कोणाला सांगणार? मनातले मनात बाप मनातले मनात म्हणतो, चिमणे, हे माझे छकुले, अगं तू तर माझ्या काळजाचा तुकडा आहे. इथं होतीस माझी काळजी करायचीस, आता मला सोडून बाई तू परक्या घरी जाणार. चिमणे जा, सुखाची राहा, सुखाने तुझं घर थाटव, पण या बापाचं नाव मोठं कर चिमणे, तू बापाचं नाव मोठं कर ग. लाडक्या ताईचं लग्न लागलं, लाडकी ताई सासर घरी नांदायला निघाली. डोळे भरून तिने आपल्या आईला पाहिलं, पळत पळत आली, आईच्या गळ्यामध्ये मिठी मारली. आई आई आई, मी माझ्या सासर घरी नांदायला चालले आई, माझ्या बाबांची काळजी घे बरं, माझ्या बाबावरती रागवू नको बरं आई. लाडकी लेक आईच्या गळ्यामध्ये पडून धाई धाई रडते, पण आई आई आपलं मन घट्ट करून त्या चिमणीची त्या छकुलीची समजूत काढते. ए माझे चिमणे, ए माझे छकुले, रडू नको ग माझे चिमणे बाई, मुलीच्या जातीचे काही खरे.
नाही.
मुलीच्या जातीच्या काही खऱ्या नाही, मुलीच्या जातीच्या काही खऱ्या नाही.
रडू नको ग माझे
चिमणे बाई.
मुलीच्या जातीचे काही खरे नाही.
मुलीच्या जातीच्या काही खऱ्या नाही, मुलीच्या जातीच्या काही खऱ्या नाही.
आई म्हणते, बाई.